ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आगामी चांदवड नगरपरिषद निवडणुकीमध्ये पक्षानं या प्रभागामधनं श्री प्रवीण धोंडू साळवे आणि श्रीमती सरला मिश्रीलाल अग्रवाल या दोन विश्वासू चेहऱ्यांना उमेदवारी दिली आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधनं या दोनही उमेदवारांनी आपली संपूर्ण निवडणूक मोहीम एका महत्त्वपूर्ण आणि जनहितैषी ब्रीदवाक्यावरती केंद्रित केली आहे. ना सत्यासाठी ना स्वार्थासाठी, आम्ही लढू फक्त जनतेच्या विकासासाठी, हे ब्रीद घेऊन साळवे आणि अग्रवाल मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. त्यामधनं त्यांनी स्पष्ट केलंय की त्यांची प्रामाणिकता केवळ आणि केवळ प्रभागाचा सर्वांगीण विकास करणं आहे. उमेदवारांना स्थानिक राजकारणामधील महत्त्वपूर्ण नेत्यांचं मार्गदर्शन लाभलं आहे, ज्यामुळे त्यांची बाजू अधिकच भक्कम झाली आहे. भाजपचे आमदार राहुल आहेर तसेच ज्येष्ठ नेते शिरीष कुमार कोतवाल यांच्यासह शिवसेनेचे नेते भाऊसाहेब चौधरी यांचे पाठबळ या उमेदवारांच्या पाठीशी आहे. सर्व प्रमुख नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ही उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. विकासाची दृष्टी आणि प्रामाणिक नेतृत्व देण्याच्या इराद्यानं मैदानामध्ये उतरलेल्या प्रवीण साळवे आणि सरला अग्रवाल यांना निवडून देण्याचं आवाहन भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मतदारांना करण्यात आलंय. प्रभागामधील रस्ते, पाणी आणि अन्य मूलभूत सुविधांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी ही जोडी सक्षम आहे असा विश्वास पक्षानं व्यक्त केलाय. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये निवडणुकीचा प्रचार आता जोर धरू लागलाय. भाजपच्या या उमेदवारांना मतदार निश्चितपणे निवडून देतील असा विश्वास व्यक्त केला जातोय.
आपल्याला भारतीय जनता पार्टीने जी उमेदवारी दिलेली आहे, आपल्याला का म्हणून दिली आणि आपण योग्य होता म्हणूनच तुम्हाला ती उमेदवारी मिळालेली आहे, तुमचं विजन काय?
जय भीम. मी प्रवीण धोंडू साळवे. मी प्रभाग क्रमांक नऊ मधून भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून मला जी उमेदवारी जाहीर झाली व भारतीय प- पक्षाने माझ्यावर जी अ, जबाबदारी दिली व माझ्यावर विश्वास ठेवला, त्याला मी पूर्णपणे हे आहे. आणि त्याच्यानंतर मी प्रभाग क्रमांक नऊमध्ये जेही समस्या असेल त्याही मी पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहील.
परिषदेची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू झालेली असून आज आता उद्या या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया सुरू होणार आहे. आपली आपण आतापर्यंत काय आपलं विजन काय?
या ठिकाणी होऊ घातलेल्या नगर परिषदेची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये सांगायचे झाले तर प्रभाग क्रमांक नऊ मधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने अनुसूचित जाती म्हणून प्रवीण धोंडू साळवे व त्याचप्रमाणे सर्वसाधारण स्त्री म्हणून सरलाबाई मिश्रीलाल अग्रवाल यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने त्यांना व त्यांच्यावर विश्वास दाखवून या दोघांनाही आपल्या पक्षाचं तिकीट देऊन त्यांना उमेदवारी बहाल केलेली आहे. आणि या उमेदवारीमुळे आज हा जो प्रभाग आहे नऊ क्रमांकाचा, तो भविष्यामध्ये निश्चितपणे त्याचा चेहरा मोहरा हा बदलणार आहे. आणि हे दोन्ही उमेदवार असे आहेत, हे तळागाळातील आहेत, जनतेच्या समस्यांची त्यांना पूर्णपणे कल्पना आहे. या ठिकाणी ज्या ज्या समस्या आहेत त्या संपूर्णपणे त्यांनी कोळून प्यायलेल्या आहेत. त्यामुळे जनतेच्या समस्यांच्या प्रती ते निवडून आल्याच्या नंतर निश्चितच या ठिकाणी ते कार्यरत राहतील आणि या वार्डाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या काही महिलांच्या समस्या असतील, घरकुलांच्या समस्या असतील, गटारींच्या समस्या असतील, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी अनेक छोट्या मोठ्या अशा काही समस्या आहेत. त्या समस्या सोडवण्याचं काम या प्रभागातील या दोन उमेदवारांनी सोडवण्याचा निश्चयपणे निश्चय केलेला आहे, चंग बांधलेला आहे. तरी उद्या गाव उद्याच्या मतदानाच्या दिवशी त्यांच्यातर्फे आवाहन करण्यात येते, या दोन्ही उमेदवारांच्या तर्फे आवाहन करण्यात येते की जे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांनी उद्या आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणावे, जेणेकरून आपल्या विकासाचा, आपल्या प्रभागाचा विकास हा तुमच्या हातामध्ये आहे, त्यांच्या माध्यमातून हा प्रभागाचा विकास केला जाईल.
बोलू.
आपण या प्रभागातील मतदार आहात आणि ज्येष्ठ नेते सुद्धा आहात, आपण जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला या माध्यमातून एवढंच आवाहन करेल की राहुल आहेर यांनी प्रवीण साळवे आणि सरलाताई अग्रवाल यांना जी उमेदवारी दिली त्या उमेदवारीच्या अनुषंगाने भविष्यात त्यांनी निवडून आल्यास तर त्यांनी जे या नऊ नंबर वार्डमध्ये जे जे कामं अधुरे राहिलेले आहेत ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावं आणि त्यांना राहुल आहेर यांनी सहकार्य करावं, म्हणजे या नऊ नंबर वा प्रभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी मतदारांना विनंती करेल की जे उमेदवार बी जे पीने दिलेले आहेत भाजपने, त्या उमेदवार चांगले आणि प्रामाणिक आहेत आणि काम करण्याची त्यांच्या क्षमता आहे, तरी त्यांना निवडून आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.